Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात मायणी रस्त्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पवई टेकावर धडक कारवाई करत विटा पोलिसांनी तब्बल चौदा किलो गांजा जप्त केलाय. या मोठ्या कारवाईत दोघा आरोपींना विटा पोलिसांनी जेरबंद केलंय. पवई टेकाजवळ सापळा रचून विटा पोलिसांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. विटा पोलिसांच्या या धडक कारवाईचे परिसरातून कौतुक सुरू झालंय. मायणी रस्त्यावरील पवई टेकाजवळ सापळा लावून विटा पोलिसांनी धडक कारवाई केली असून या कारवाईत तब्बल चौदा किलो गांजा जप्त केला आहे. तर या मोठ्या कारवाईत माण तालुक्यातील पळशी आणि माळशिरस तालुक्यातील लोणंद येथील दोघा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले आहे. या मोठ्या कारवाईबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून गुन्हेगारी घटनांविरोधात सतर्क राहून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस कर्मचारी महेश संगपाळ यांना गोपनीय बातमीदारामार्फत विटा मायणी रस्त्यावरील पवई टेकाजवळ एक इसम तयार गांजा घेऊन येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. यानंतर सदर माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना दिल्यानंतर पोलीस निरीक्षक फडतरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण पथकाला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर पवई टेकावर पोलिसांनी सापळा लावल्यानंतर एक इसम होंडा सीबी एकशे पंचवीस शाईन नंबर एम एच बारा क्यू पी शून्य नऊ सत्तावन्न या दुचाकीसोबत पाठीवर बॅग अडकवून उभा असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यावेळी सदर संशयित असणाऱ्या राहुल संदीपान देवकुळे, राहणार पळशी, तालुका माण याला ताब्यात घेऊन त्याच्या बॅगची झडती घेतली असता सदर बॅगेत उग्रवासाचा चार किलो तयार गांजा असल्याचे पोलिसांना आढळून आले. यानंतर विटा पोलिसांच्या पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थित कारवाई करत राहुल संदीपान देवकुळे याला अटक केली. यानंतर देवकुळे याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर विटा पोलिसांनी देवकुळे याच्या घराची झडती घेतली असता सदर ठिकाणी आणखीन चार किलो तयार गांजा पोलिसांना आढळून आला. यानंतर देवकुळे याच्याकडून अधिक तपास करून देवकुळे याचा साथीदार महावीर चव्हाण राहणार लोणंद, तालुका माळशिरस याला पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी महावीर चव्हाण याच्या देखील घरची झडती घेतली असता विटा पोलिसांना आणखीन सहा किलो गांजा सदर ठिकाणी आढळून आला. त्यानुसार विटा पोलिसांनी या दोन्ही आरोपींना जेरबंद केले असून या दोन्ही आरोपींकडून एकूण चौदा किलो उग्रवासाचा गांजा आणि मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. विटा पोलिसांच्या या मोठ्या कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे. या कारवाईनंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी अंमली पदार्थ, गांजा, एम डी ड्रग्ज, नशेच्या गोळ्या, इंजेक्शन असे मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची माहिती मिळाल्यास सदर लोकांची माहिती पोलिसांना द्यावी असे आवाहन देखील केले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.